इस्रोचे माजी अध्यक्ष आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात ज्यांचा आमूलाग्र वाटा आहे असं महान व्यक्तिमत्व डॉक्टर के कस्तुरीरंगन यांचं 25 एप्रिल 2025 रोजी वयाच्या 84व्या वर्षी बेंगलुरू या ठिकाणी निधन झालं. डॉक्टर के कस्तुरीरंगन हे 1994 ते 2003च्या दरम्यान इस्रोचे पाचवे अध्यक्ष म्हणून रुजू झाले होते आणि यांच्याच कार्यकाळामध्ये इन्सॅट आणि IRS नावाचे जे काही उपग्रह आहे ते यशस्वीपणे लॉन्च करण्यात आले. 2003 ते 2009 दरम्यान राज्यसभा खासदारपदी त्यांची वर्णी लागली आणि 2017 साली राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये जी मसुदा समिती आहे, त्या मसुदा समितीच्या 9 सदस्यांमध्ये अध्यक्षपदी डॉक्टर के कस्तुरीरंगन हे होते. यांच्या याच महान कार्यासाठी म्हणून भारत सरकारतर्फे मानाचा असणारा 1982ला पद्मश्री पुरस्कार, 1992ला पद्मभूषण पुरस्कार आणि 2000 साली पद्मविभूषण या सर्वोच्च पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.